मनोज रंगे पाटील यांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला असून आता ते अंतर्वाली सराटी या त्यांच्या गावी गेले त्यावेळी ते त्यांचे गुलाल उधळत जल्लोषाचं स्वागत केले यावेळी त्यांनी गावकऱ्यांशी संवाद साधला आज काय बोलावं कळत नाही आपले गाव लढलं आणि शेवटी मराठ्यांनी विजय मिळवला अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या मला आज काही सुचत नाही बोलायला एक स्वप्न पाहिल्यासारखं वाटतंय आपला समाज लढून लढून दमला होता पण आपण दोन वर्षात हा लढा जिंकला मराठवाडा खूप मोठा प्रदेश आहे सातारा गॅजेटमध्ये त्या काळात पंचवीस लाख कुणबी होते आता कितीच झाले असतील आमची जात गरीब असली तरी आम्ही समाधानी आहोत कुणी काही बोललं की दुर्लक्ष करायचं आपल्यात मतभेद झाले असतील पण आता मागचं सगळं विसरून जायचं एवढी मागणी माझ्या गावकऱ्यांना मागतो लोक म्हणायचे मराठे एक एक येऊ शकत नाहीत आपण एकजुटीने लढलो आणि त्यांना दाखवून दिलं आपल्या गावानं करून दाखवलं आपल्या गावातल्या महिलांनी सुद्धा साथ सोडली नाही त्यांच्यासारख्या कट्टर महिला पूर्ण महाराष्ट्रानं आदर्श घेण्यासारख्या हे सगळं श्रेय गरीब मराठ्यांचं आहे गुलाल उधळलाच मराठ्यांनी जवळपास शहाण्णव टक्के लढाई जिंकली उरलेले पाच टक्के काहीच नाही असं जरांगे म्हणाले अंतरवालीनं मोठा आदर्श दिला आहे महाराष्ट्राला विजय मिळावेला संपूर्ण महाराष्ट्र अंतरवालीत येणार आहे इथल्या गल्ल्या गल्ल्यात गुलाल दिसून येईल जेसीबी ना काढावा लागेल गुलाल गावकऱ्यांचा आभार मानतो खूप लढू लागला पहिल्यांदा या व्यासपीठावर गुलाल पडला जी आर निघाला म्हणजे मराठी आरक्षणात गेले, थोडा वेळ लागेल असं जरांगे म्हणाले